नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दत्तजयंतीनिमित्त सर्वांनी गुरुचरित्राचं पारायण सुरू केलेलं असेल. <clears throat> तर आता काही जण घरी पारायण करतात, तर काही जण स्वामींच्या केंद्रामध्ये सप्ताहात सहभागी होऊन गुरुचरित्राचं पारायण करत असतात. तर बघा, तुम्ही जर घरी पारायण करत असाल तर उद्यापन कधी करायचं, कसं करायचं, त्याचप्रमाणे केंद्रात तुम्ही पारायण करत असाल तर केंद्रात उद्यापन कसं करायचं, या संपूर्ण विषयाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून की तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. तर बघा, ताई दादा दत्तजयंतीनिमित्त गुरुचरित्राचे पारायण हे करत आहेत. तुम्ही देखील गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच असणार आहेत, कारण ज्यावेळेस दत्तगुरूंच्या मनात येतं त्याच वेळेस आपण हे पारायण करू शकतो. कुणी स्वतःहूनही हे पारायण करत नाही. दत्तगुरू स्वामीगुरू आपल्याला निवडत असतात आणि आपल्याकडनं ती पारायणाची सेवा करून घेत असतात. म्हणूनच आपल्याला ज्यांना गुरुचरित्र पारायण करावं असं मनात आलं आहे त्यांनी नक्की म्हणजे 100% गुरुचरित्राचं पारायण करायचंच आहे. आता काहींनी दत्तजयंतीच्या काळात पारायण करायला शक्य नसेल तर काहींनी पारायण करायला अगोदर सुरुवात केली असेल तरी पण चालतं. मग त्यांचं उद्यापन हे लवकर येणार. मग त्यांनी उद्यापन कसं करायचं तर या विषयाची माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, हा व्हिडिओ मी जरा थोडा लवकरच बनवत आहे, कारण की गुरुचरित्राचं पारायण आपण करत असतो, त्याचं उद्यापन करणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर आता जे काही भाग्यवंत आहेत, जे गुरुचरित्राचं पारायण केंद्रात करत आहेत, केंद्रात जर का आपण पारायण केलं तर आपल्याला याचं फळ जास्त पटीने मिळत असतं. म्हणून आपल्याला शक्य झाल्यास आपण हे पारायण केंद्रामध्येच करावं. ज्यांना केंद्रात करणं शक्य नाही त्यांनी घरी केलं तरी पण चालेल. आणि तुम्ही प्रहर सेवेसाठी केंद्रात या 7 दिवसामध्ये जाऊ शकतात. 7 दिवस अखंड नामजप यज्ञ सप्ताह हा चालू असतो. आपण प्रहर सेवेत देखील सहभागी होऊ शकतो. तर बघा, खरंच तुम्हाला मी सांगते की गुरुचरित्र पारायण करण्यासाठी देखील भाग्य लागतं. गुरुचरित्राचं पारायण असंच कोणी पण करू शकत नाही. ज्यावेळेस दत्त महाराज दत्तगुरू आपल्याला निवडतात त्याच वेळेस आपल्याकडनं हे पारायण होत असतं. आणि त्यामुळेच दत्तजयंतीनिमित्त जे सप्ताह काळात पारायण करतात त्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर बघा, गुरुचरित्राचं पारायण दत्तजयंती सप्ताहानुसार 28 नोव्हेंबरपासून चालू झालेलं आहे आणि याची सांगता जी आहे ते आपल्याला 5 डिसेंबरला करायची आहे. तर बघा, 28 नोव्हेंबरला गुरुचरित्राचं पारायण करायला सुरुवात झाली आहे आणि 4 तारखेला आपलं वाचन पूर्ण होणार आहे. तर 4 डिसेंबरला गुरुवारी दत्तजयंती आहे. तर या दिवशी दत्तजयंतीचा उपवास असतो, त्यामुळे या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं नाही. तर हा उपवास संपूर्ण दिवसभर असतो आणि उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो, त्यामुळं आपल्याला पारायणाचं उद्यापन सांगता ही 5 तारखेलाच करायची आहे. मग तुम्ही केंद्रात पारायण करत असाल तरी काही हरकत नाही, 5 तारखेलाच करायचं आहे. आणि तुम्ही घरी जरी पारायण करत असाल तरी देखील आपल्याला ह्या पारायणाचं उद्यापन जे आहे ते 5 तारखेलाच, 5 डिसेंबरलाच करायचं आहे. कारण 4 तारखेला आपल्याला दत्तगुरूंचा उपवास पकडायचा आहे आणि तो 5 तारखेला उपवास सुटत असतो. तर बघा, आपण पारायण करतो तेव्हा हे पारायण 7 दिवसांचं असतं आणि 7व्या दिवशी याचं उद्यापन केलं जातं. परंतु दत्तजयंतीत आपण करणार असाल तर आपल्याला 5 डिसेंबरला याचं उद्यापन करायचं आहे. केंद्रात 8व्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी बघा दत्तपूजन असतं. आपल्याला 4 डिसेंबरला वाचन संपूर्ण करायचं आहे. त्या दिवशी पोथी हलवायची नाही, नैवेद्य दाखवायचा नाही. त्या दिवशी आपल्याला म्हणजे काहीच करायचं नाही, फक्त वाचन आपलं कंप्लीट करून घ्यायचं. 8व्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. आणि 8व्या दिवशी उद्यापन झाल्यावर आपण दुसऱ्या दिवशी पोथी ग्रंथ हा हलवायचा आहे. तर आता हे झालं जे सप्ताह काळामध्ये पारायण करणार आहेत त्यांच्यासाठी. तर 8 नोव्हेंबर ते 28 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या काळात जे पारायण करत आहेत त्यांनी 5 डिसेंबरला उद्यापन करायचं आहे. ज्यांनी अगोदर पारायणाला सुरुवात केली असेल मग अगोदर तुम्ही कधीही करा किंवा दत्तजयंती झाल्यानंतर तुम्ही पारायण करणार असाल तर तुम्हाला या पारायणाचं उद्यापन 7व्या दिवशी करायचं आहे. 7व्या दिवशी तुम्हाला तुमचं वाचन पूर्ण करून घ्यायचं. 7व्या दिवशी तुम्हाला तुमचं उद्यापन हे करायचं आहे. तर बघा, ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण अगोदर केलं आहे त्यांनी 7व्या दिवशीच उद्यापन हे करायचं असतं. तर आता 7व्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आपलं वाचन पूर्ण करून घ्यायचं आणि आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे, सात्विक आहार बनवायचा आहे, सात्विक भोजन बनवायचं. त्यामध्ये तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक बनवू शकता किंवा वरण भात, भाजी, चपाती, एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही बनवू शकता. आणि यामध्ये आपल्याला घेवड्याच्या शेंगाची भाजी ही आवर्जून बनवायचीच आहे. आता सकाळी 10:30पर्यंत आपल्याला नैवेद्य तयार ठेवायचा असतो. केंद्रामध्ये 10:30च्या आरतीला नैवेद्य आरती केली जाते. 10:30पर्यंत आपला स्वयंपाक झाला तर आपल्याला 10:30 वाजता नैवेद्य दाखवून आरती करायची. आता ज्यांचा स्वयंपाक 10:30पर्यंत होणार नाही, कमीत कमी 12 वाजेपर्यंत आपल्याला हा स्वयंपाक तयार ठेवायचा आहे. आता ज्यांनी दत्तजयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण करणार आहात त्यांनी केलेलं आहे, त्यांनी 5 तारखेला उद्यापन करायचं. 5 तारखेला याच पद्धतीने आपल्याला स्वयंपाक करून नैवेद्य दाखवायचा आणि असा स्वयंपाक आपल्याला करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला नैवेद्य हे 4 काढायचे असतात. त्या नैवेद्यामध्ये आपल्याला कांदा लसूण वापरायचा नाही. आता 4 नैवेद्य कोणासाठी, तर एक दत्तगुरूंसाठी, एक स्वामी महाराजांसाठी, एक कुलदेवीसाठी आणि एक आपल्याला ग्रंथासाठी नैवेद्य काढायचा असतो. त्यानंतर तुम्ही एक नैवेद्य कुत्र्यासाठी आणि एक गाईसाठी देखील नैवेद्य तुम्ही छोटे छोटे 2 नैवेद्य बाजूला काढून ठेवू शकतात. 10:30पर्यंत तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची, नंतर नैवेद्य दाखवायचा आहे.
तर बघा, तुम्हाला एखाद्या जोडप्याला घरी जेवायला बोलवलं तरी पण चालेल, त्यांना जेवण देऊ शकतात. ब्राह्मणांना बोलवलं तरी पण चालेल, त्यांना जेवण देऊ शकतात. किंवा तुम्ही तुमच्या घरात साध्या पद्धतीने उद्यापन जर केलं तरी पण चालतं. तुम्हाला कोणाला जेवायला बोलवायचं असेल तर तुम्ही अवश्य बोलवू शकता किंवा घरातल्या घरात तुम्हाला उद्यापन करायचं असेल तरी पण चालतं. नैवेद्य कसा दाखवायचा? तर 4 नैवेद्य आपल्याला भरायचे आहेत. तुम्ही जर का पूजा मांडणी तुमच्या देवघरासमोर केली असेल तर तुम्हाला चारही नैवेद्य देवघरासमोरच तुम्हाला तिथेच दाखवायचे आहेत. जर का पूजेची मांडणी तुम्ही बाजूला केली असेल तर तुम्हाला दत्तगुरूंना, स्वामींना आणि तुमचा जो ग्रंथ आहे ग्रंथाला तुम्हाला 2 नैवेद्य वेगळे दाखवायचे आणि 2 नैवेद्य तुम्हाला देवघरासमोर दाखवायचे, एक कुलदेवीसाठी आणि एक स्वामी महाराजांसाठी. नैवेद्य दाखवताना आपल्याला यामध्ये प्रत्येक पदार्थावर तुळशीपत्र ठेवायचं आहे, विसरायचं नाही. नैवेद्य दाखवताना आपल्याला नैवेद्य कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो, त्यासाठी आपल्याला एक पाट ठेवायचा. पाटावरती नैवेद्याचं पान मिळतं, ते पान ठेवा किंवा केळीचं पान ठेवून त्यावर तुम्ही नैवेद्याचं ताट ठेवलं तरी पण चालतं. सर्वात अगोदर ताटाखाली पाण्याने भरीव चौकोन काढायचा, त्यावर नैवेद्याचं ताट ठेवायचं आणि आपल्याला 4 ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे. नैवेद्याचं ताट ठेवल्यानंतर आपल्याला धूपदीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे, बसायला आसन घ्यायचं, त्यानंतर नैवेद्य दाखवायचा. आपल्याला पाण्यामध्ये तुळशीपत्र बुडवून एक तुळशीचं पान घ्या, पाण्यामध्ये बुडवा आणि ताटाभोवती 3 वेळा फिरवायचं आहे. फिरवताना आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचाच आहे. गायत्री मंत्र म्हणताना ओम भूर्भुवस्व तस्वैतुर्गरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात हे गायत्री मंत्र म्हणायचं आणि ते पान त्या ताटामध्ये आपल्याला ठेवायचं. असं प्रत्येक ताटाला आपल्याला पाणी फिरवून घ्यायचं. त्यानंतर मनोभावी नमस्कार करायचा. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला घरातील सर्वांनी एकत्र येऊन आरती करायची. आरतीमध्ये सर्वात अगोदर गणपती बाप्पांची आरती म्हणा, नंतर स्वामी महाराजांची आरती म्हणायची, नंतर दत्तगुरूंची आरती म्हणायची, नंतर कुलदेवीची आरती म्हणायची. या व्यतिरिक्त तुम्हाला हव्या तितक्या तुम्ही आरत्या म्हणू शकतात. नंतर घालीन लोटांगण प्रार्थना म्हणायची. आता हे झालं आपलं नैवेद्य दाखवून आरती करून. तर यानंतर नैवेद्य दाखवून आरती करून झाल्यानंतर ना आपल्याला ग्रंथ हलवायचा असतो. तर आपल्याला दोन्ही हाताने ग्रंथ धरायचा आहे आणि हा ग्रंथ आपल्याला 3 वेळा उचलायचा आहे आणि खाली ठेवायचा. ग्रंथ उचलल्यावर श्री गुरुदेव दत्त म्हणायचं, पुन्हा ग्रंथ खाली ठेवायचा, पुन्हा श्री गुरुदेव दत्त म्हणायचं, पुन्हा ग्रंथ खाली ठेवायचा आणि पुन्हा श्री गुरुदेव दत्त म्हणायचं. तर काही ठिकाणी 2 वेळा ग्रंथ उचलून श्री गुरुदेव दत्त म्हणतात आणि तिसऱ्यांदा ग्रंथ डोक्यावर ठेवून श्री गुरुदेव दत्त म्हणतात. तर या पद्धतीने आपल्याला हा ग्रंथ हलवायचा आहे. यानंतर आपण जो नैवेद्य दाखवलेला आहे, जो ग्रंथाला नैवेद्य दाखवलेला आहे तो नैवेद्य ज्याने पारायण केलं घरात त्याने पारायण केलं त्याने स्वतःला खाण्यासाठी तो घ्यायचा आहे. नंतर बाकीचे नैवेद्य हे आपल्या घरातील व्यक्तींनाच खाऊ घालायचे, बाहेरच्यांना नैवेद्य द्यायचा नाही. तर हे नैवेद्याचं ताट घरातील व्यक्तींनीच खायचं. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला लगेच ते ताट उचलायचं.
लगेच लगेच ते ताट उचलायचं नाही, तर नैवेद्य आपल्याला 20 ते 25 मिनटं फोटोसमोर, ग्रंथासमोर, पूजेसमोर ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही 20 ते 25 मिनिटांनी नैवेद्याचं ताट उचलून घेऊ शकता. 10-5 मिनटं आपल्या झाल्यानंतर नैवेद्याचं ताट आपल्याला झाकून ठेवायचं, कारण दत्तगुरूंना आपण जो नैवेद्य दाखवलेला आहे तर त्यांना खाण्यासाठी आपल्याला थोडीशी शांत ठेवायची आणि त्यानंतर आपल्या घरातील सर्वांना जेवायला बसवायचं. आता तुम्ही उद्यापनाच्या दिवशी एखाद्या जोडीला, ब्राह्मणाच्या जोडीला जेवायला बोलवू शकतात किंवा तुम्ही घरातल्या घरात साधं जरी उद्यापन केलं तरी पण चालतं. देवघरासमोर नैवेद्याचं ताट ठेवलेलं आहे, यातील एक पान तुम्ही गाईला खाऊ घालू शकतात किंवा गाईसाठी वेगळं पान काढलेलं असेल तर तुम्ही ते गाईला खाऊ घालायचं. तर आता ह्या पारायणाचं उद्यापन खूप लोकांना बोलावून जेवू घालायचं किंवा मुलांना बोलावून जेवू द्यायचं असेल, कुठल्याही पोथीत लिहिलेलं नाही, अगदी साध्या पद्धतीने उद्यापन करायचं असतं. तुमची इच्छा असेल तर तुम्ही स्वइच्छेने एखादं जोडपं, एखादी सुवासीन महिला किंवा मुलांना तुम्ही जेवण हे देऊ शकतात. त्यानंतर आता ज्यांनी केंद्रामध्ये पारायण केलं आहे त्यांनी 4 तारखेला दत्त महाराजांचा उपवास पकडून 5 तारखेला सांगता करायची आहे. 5 तारखेला आपल्याला केंद्रामध्ये मांडीयाळी केली जाते. तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही, केंद्रात सगळं तुम्हाला सांगितलं जातं. केंद्रातून आपल्या वतीने नैवेद्य दाखविला जातो आणि आपल्याला उपवास देखील हा केंद्रात तिथे पारायणाची समाप्ती झाल्यावर तिथेच सोडायचा असतो. त्यानंतर गुरुचरित्राचा ग्रंथ जो आहे आपल्याला घरी दिला जातो, आपण तो घरी घेऊन यायचा आहे. आता घरी आल्यानंतर आपण आपला ग्रंथ, आपण एवढं पारायण केलेलं आहे त्यासाठी हा ग्रंथ घरी आल्यावर एका पाटावर तुम्हाला ठेवायचा आहे. ब्लाऊज पीस टाकून त्या पाटावर ठेवा. पुन्हा ग्रंथाला धूपदीप दाखवून पूजा करून घ्या आणि एखादा गोडाचा पदार्थ बनवा, शिरा बनवा, तुम्ही कुठलाही पदार्थ बनवून त्या ग्रंथाला नैवेद्य हा दाखवा. तर या पद्धतीने जे केंद्रात पारायण करणार आहेत त्यांनी पोथी घरी आणल्यानंतर घरीसुद्धा तुम्हाला थोडासा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा स्वयंपाक वरण भात भाजी चपाती करणार असेल तर तो करून नैवेद्य दाखविला, पुन्हा आरती केली तरी पण चालतं. यानंतर दुसऱ्या दिवशी ग्रंथ उचलून ठेवताना आपल्याला त्याचं पवित्र राखायचं आहे. जिथे शिवता शिवत होणार नाही अशा ठिकाणी आपल्याला ग्रंथ ठेवायचा. जिथे मासिक धर्माच्या अडचणीच्या वेळेस महिला जाणार नाहीत किंवा सावली पडणार नाही अशा ठिकाणी हा ग्रंथ आपल्याला ठेवायचा आहे. आता 4 तारखेला आपल्याला संपूर्ण दिवसभर उपवास करायचा व उपवासाचे पदार्थ खायचे आणि नैवेद्यामध्ये देखील उपवासाचेच पदार्थ आपल्याला दाखवायचे आहेत. 5 तारखेला आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. आपण उद्यापनाच्या दिवशी जो स्वयंपाक बनवणार आहोत या स्वयंपाकामध्ये देखील आपल्याला कांदा लसूण वापरायचा नाही. बऱ्याच ठिकाणी कांदा लसूण वापरला जातो. तुमच्याकडे जर का पद्धत असेल तर तुम्ही वापरू शकतात. शक्यतो या दिवशी कांदा लसूण तुम्हाला वापरायचा नाही आहे. आता उद्यापन झाल्यावर आपण जी पूजा मांडणी उचलतो ती काय करायची, तर बघा आपण जो नारळ ठेवलेला आहे हा नारळ तुम्ही एखाद्या दत्ताच्या मंदिरात किंवा पाण्यात विसर्जित करू शकतात.
जी खाली तुम्ही तांदूळ ठेवले आहेत हे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकतात. फुलं वगैरे जे असतील ते तुम्ही फुलं वगैरे निर्मल्यामध्ये टाकायचे आहेत. त्याचप्रमाणे ग्रंथ तुम्हाला व्यवस्थित गुंडाळून उचलून ठेवायचा आहे. त्यानंतर जे खाली वस्त्र अंथरलेलं आहे ते तुम्ही पुन्हा तुमच्या पूजेसाठी वापरू शकतात. सुपारी 1 रुपयाचं नाणं कलश टाकलेलं असेल कलशात तर ते तुम्ही पुन्हा पुढच्या पूजेसाठी वापरू शकतात. कळशातील पाणी बघा, 7 दिवस आपण हे पारायण केलेलं असतं, हे पवित्र असं जल तयार झालेलं असतं. तर हे जल, हे पाणी आपल्याला घरात सर्वत्र शिंपडायचं आहे. आपण रोज घरात शिंपडण्यासाठी देखील हे पाणी एका बॉटलमध्ये भरून ठेवू शकतो किंवा पाणी घरात सर्वत्र शिंपडून हे पाणी तुम्ही तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्ही घालू शकता. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पारायणाचं उद्यापन करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.